जिल्ह्यात नवमतदारांची संख्या वाढवण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं निर्देश दिले होते. त्यानुसार ठाणे जिल्हा निवडणूक विभागाकडून नवमतदार नोंदणी वाढवण्यासाठी जनजागृती मोहीम, महाविद्यालयांमध्ये शिबिर घेणं इत्यादी उपाययोजना केल्याचा दावा करण्यात येतोय. मात्र ठाणे जिल्ह्यातील लोकसंख्येच्या अनुषंगानं 2.5 लाख नवमतदारांची नोंद होणं अपेक्षित असताना केवळ 82,327 इतक्याच मतदारांची नोंद झाली आहे. जिल्ह्यात नवमतदार नोंदणीत निराशा असल्याची माहिती समोर आली आहे. 20 ते 29 वयोगटातील 10,60,117 मतदारांची नोंदणी झाल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं असून आदर्श आचारसंहिता देखील झाली. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 संदर्भात ठाणे जिल्हा नियोजन समिती सभागृहात पत्रकार परिषद पार पडली. यावेळेला ठाणे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी आचारसंहिता अंमलबजावणी आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबाबत माहिती दिली. ठाणे जिल्ह्यात मतदार नोंदणीत वाढ व्हावी या उद्देशानं ठाणे जिल्ह्यात पुनर्निरीक्षण मतदार नोंदणी कार्यक्रम राबवला होता. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात 1,26,372 इतक्या मतदारांची वाढ झाली आहे. त्यामुळे मतदारांची संख्या 63,43,889 इतकी झाली आहे. ही जरी समाधानाची बाब असली तरी दुसरीकडे जिल्ह्यात नवमतदारांची नोंदणी वाढवण्यात जिल्हा प्रशासन कमी पडलं की नवमतदारांनी नोंदणीकडे पाठ फिरवली याबाबत साशंकता निर्माण होते. नवमतदारांची संख्या वाढावी यासाठी जिल्हा प्रशासनानं विशेष भर देत महाविद्यालयात जनजागृती मोहीम राबवल्याचा दावा देखील केला आहे. अशातच जिल्ह्यात 18 ते 19 या वयोगटातील 2.5 लाखाच्या आसपास नव्या मतदारांची नोंद होणं अपेक्षित होतं. मात्र सद्यस्थितीत केवळ 82,327 नव्या मतदारांनी नोंदणी केली आहे. तसंच ठाणे जिल्ह्यातील ओवळा माजिवडा मतदारसंघात सर्वाधिक 4,92,381 तर उल्हासनगर मतदारसंघात सर्वात कमी 2,52,440 इतकी मतदारसंख्या असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.